आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर मी एक चम्मच पातेल्यामध्ये तेल घातलं आहे, ते आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी जिरं सोडत आहे. जिरं छान तडतडल्यानंतर मी बारीक चिरलेला लसण घालणार आहे आणि नंतर कांदा सोडणार आहे. छान असे मऊसूत होईपर्यंत मस्त असा शिजू देणार आहे. आपला कांदा छान असा मस्त आता शिजण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता कांद्याला छान हलकासा रंग येऊ द्यायचा. तर आता आपला कांदा छान असा मस्त असा मऊसूत झालेला आहे. तर मी आता टोमॅटो, एक बारीक चिरलेला टोमॅटो सोडत आहे. टोमॅटोला पण छान असं मस्त असं शिजू देणार आहे. टोमॅटोला पण छान असं मऊ होऊ देणार आहे. तर टोमॅटो पण मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. तर एक चमच लाल तिखट घालत आहे, अर्धा चमच धना पावडर घालत आहे, अर्धा चमच हळद घालत आहे, चवीपुरतं मीठ घालत आहे. तर छान असं मस्त परतून घेते. तर तुम्हाला आजची टोमॅटोची चटणी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.